नमस्ते. आज आपण खुडूस येथे केळीच्या प्लॉटला आलेलो आहे. आपल्याबरोबर आहेत डॉक्टर साहेब आहेत, ज्यांनी Sri BioAesthetics कंपनीचं क्रिया प्लस हा किट वापरलेला आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडूनच की क्रिया प्लस नंतर त्यांना कशा पद्धतीने प्लॉटमध्ये ह्या केळीच्या इम्प्रूव्हमेंट रिझल्ट दिसलेले आहेत. नमस्ते डॉक्टर साहेब.
नमस्कार. माझी हे 10 माणी साधारण बाग आहे केळीची. मी डॉक्टर शहाजी ठवरे, खुडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. माझी तर जमीन असून इथं माझी 10 माणी केळीची बाग आहे. झालं काय होतं की थोडी मुळी चालत नव्हती आणि घड फुगत नव्हते. त्यासाठी एक जनरल टॉनिक म्हणून मी क्रिया प्लसचे, Sri BioAestheticsचे क्रिया प्लसचे एक 20 किलोचं कॉम्बो पॅक वापरला. त्यामध्ये अमानो ॲसिड्स आहेत 5 किलोचे, नीम आहे, नंतर सीवीड आहे आणि बायोकार्बन असं आहे. तर हे वापरल्यानंतर काय झालं, मुळी चालायला लागले. मुळी चालायला लागल्यामुळे ऑब्झर्वेशन चांगलं झालं. जमीन थोडी भुसभुशीत झाली आणि हे सगळं सुरू झाल्यामुळं घडाची फुगवण होण्यास सुरुवात झाली. जिथं घड व्यायचे बाकी होते ते बाहेर फेकले गेले. असं चांगला त्याचा इफेक्ट मला जाणवत आहे.
आपण इतर शेतकरी बंधूंना काय सल्ला द्याल डॉक्टर साहेब?
हे अगदी म्हणजे एकदम थंडी पडल्यामुळे खराब वातावरणामुळे थांबली होती आणि तिथून पुढे जे जनरल झाडाचं जे कार्य थांबलं होतं ते आपण हे क्रिया प्लस 20 किलोचं कॉम्बो पॅक वापरल्यामुळं मला चांगला फरक जाणवत आहे. तरी शेतकरी बंधूंना म्हणजे मी सांगू इच्छितो की ह्याचा चांगला रिझल्ट आहे, तुम्ही एकदा वापरून बघा.
धन्यवाद.
धन्यवाद.